अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात घोड्यांच्या नृत्य स्पर्धा पार पडल्या महाराष्ट्रातील शेकडो अश्वप्रेमींनी या स्पर्धेत आणि प्रदर्शनात भाग घेतला असून मोठा उत्साह बघायला मिळतोय संगमनेर तालुक्यातील देवगड येथे अश्वप्रेमी असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षांपासून भव्य अश्वस्पर्धा व अश्वप्रदर्शन भरवले जात असून यंदाच्या वर्षीच्या अश्वस्पर्धेत राज्यभरातून आलेल्या असंख्य अश्वप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला या अश्व प्रदर्शनात घोड्यांचे नृत्य हे सर्वांचे आकर्षण असते माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते यंदाच्या वर्षीच्या अश्वस्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले यंदाच्या वर्षीच्या अश्वस्पर्धेत अहमदनगर येथून आलेला मरावाड प्रजातीचा इंच उंचीचा बिग हा एक कोटी रुपयांचा अश्व स्पर्धेचा केंद्रबिंदू ठरला आहे या प्रदर्शनाचं विशेष आकर्षण म्हणजे बिग जसपर नावाचा हा महाराष्ट्रातला सर्वात उंच घोडा त्या ठिकाणी आलेला आहे सचिन अरुण काका जगताप नगरचे जे जे आहेत सचिन भाऊ यांचा हा घोडा आहे मारवाड जातीचा घोडा आहे आणि सत्तर इंच उंचीचा हा घोडा आहे महाराष्ट्रात एवढ्या उंचीचा घोडा नाही आणि हे विशेष आकर्षण आमच्या या प्रदर्शनाचा या ठिकाणी आहे